आणि येते इडली सांबार चटणी ना. पूर्वाला काही पटलेली नाही अशी बोलतोय बघा, तिचा टोन बघा पूर्वाचा, तिला काही पटलेली नाही. हे बघा मामाच्या अंगान आलेली एकवीरा आई, हे बघा. सो नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. ना आज चालले आम्ही एकवीरेला मामासह न दुसरी हेडूसनवाली पण गँग आहे बरीच. तर चला दाखवतो तुम्हाला. हे बघा ईशा निघले आता, खंडोबाचं मंदिर आहे यांचं. ईशाच निघतो, सामान नेलेलं आहे बाकी करायला. चला दाखवतो तुम्हाला. चली आता गाड्यांची रांग आली ना, घेतलेला सामान भरायला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा सामान घेतलेला भरायला. हे बघा.
अरे त्याचीच बॅग चोरली बाहेर योगाची. योगा सगळा टकला, तुझीच बॅग बाहेर.
तर चला आता निघली सगळे जण, दाखवतो तुम्हाला. तीन गाड्या तर होतच इथं. ही एक आमची करणदादाची गाडी आहे. हे बघा ही एक करणदादाची गाडी आमची, करणदादा ना ही योगा भाई आमचा. ही योगा भाईची गाडी बघा, पूर्वा पण हात करत माग ती राहुल दादाची गाडी आहे. चला निघता आता आम्ही. तर चला मंडळी निघता आता. हे बघा गाडी पण पूर्ण पॅक झालेली आहे.
एकवीरा माते की,
जय!
आई गावदेवी माते,
जय! आता जे आता जे आता घे.
बजरंग बली की.
जय! तर चला हे बघा एक गाडी पुढं.
इथं मंदिर आलं म्हणून माझ्या राहू दे.
बजरंग बली की
Area wise, area wise.
Area wise चालले आता. वेशी मातेच्या इथं चालले, दाखवतो तुम्हाला.
अरे ह्यो रापाट जात जरा.
वेशी माते की.
हे बघा वेशी माता इथं ना. आता भेटू पुढं, कुठं स्टॉप येईल तिथं भेटू. चला.
रावल्या बोलतो गुरु नानांनी पण दिली बोलतोय.
हे बघा रास ट्रॅफिक झाली, आम्ही पण ट्रॅफिक मध्ये अटकलो होतो, तर रिटर्न फिरवली आम्ही गाडी ना.
टाक लेफ्टला.
आता लोढा मधले जात आहे बघा. गेट नंबर मामा किती आहे? गेट नंबर गेट नंबर दोन मधले आता घुसतो.
दोन दोन नंबर.
हे बघा आता बोगद्यामध्ये पोहोचले आम्ही.
हा काय वाटत रे.
तुमच्या इकडे येणार ना आता काटे एरोली.
चला फूड मॉलला पोहोचले आता. रात गर्दी इथं. हे बघा मामाचं चालले पुरं. जरा फ्रेश होता मस्त पैकी. मग जरा नाश्ता करू ग बटल द्या, मग निघू परत. थांबायला लागेल जरा वेळा मला, अजून दोन तीन गाड्या मागत आहेत आमची, आमची गाडी पुढं. तर चला आता नाश्ता करता तिथं भेटू. म्हणतात की आता नाश्ता करायला होते बघा. हा बरोबर आहे ना मामा? एक, अं, तेव्हा पूर्वाला ना पटली ना मामाला पटले. इकडे बिलागल्या.
आता बर्गर.
हा हे बघा इथं बर्गर दिसलं ना तिला, ते बघा तिथं ना केएफसी दिसले, मग बोलत बरोबर नाही बोलतो. तर चला नाश्ता करून घेतो, मग निघू पुढच्या प्रवासाला. मामा आमचा मूड मध्ये आलेला बघा, एकवीरा आईचे दर्शनाला चालले आता ना. आता झाले आमचा नाश्ता करून ना, आता निघता डायरेक्ट पुढं. बघू आता कुठं थांबले ना, अर्धी जण माहित नाही. आता डायरेक्ट त्यांच्या जवळच जातो ना, भेटू चला. तर चला आता ही बघा सगळी मंडळी भेटलेली आहे इथं, सगळी बघा थांबलेली आहे. करण भाई आमचा, आई आहे, ब मामाचा योगा ना, बाकीची मंडळी पण दाखवता. ही बघा, ही बघा बाकीची मंडळी पण इथं. अर्धा तास जास्त थांबलो ना मंडळी.
किती आणायलाच पाहिजे होता.
आता सगळी जण आम्ही निघलो परत, भेट झाली ती. आता दोन सीट बदली झाल्या आणि दोन मामा जण ये गाडी घेतल्या बघा. यो एक मामा ना इथं बघा, यो एक मामा. तर चला आता भेटू डायरेक्ट. कुठे जायचं आपल्याला आता? इथं माहेर घर, एकवीर आईचा जो माहेर घर तिथं भेटू आता.
माहेर घर काल भैरव,
चला
काल भैरवनाथ.
तर मंडळी बघा आता जस्ट एकवीर आईचा जो माहेर घर तिथं आलेलो आम्ही दर्शनाला. ना अजून बाकी आहेत माणसं येणारच, त्यामध्ये तेव्हा घेतो दर्शन मस्तपैकी. हे बघा आई एकवीरा देवीचं माहेर घर आणि इथं एकवीरा आईचा भाऊ काळ भैरव, त्याचं दर्शन घ्याव. बाकीची येतानाच मंडळी अजून बघू आता. आमच्या तवर सर दर्शन घेऊन मोकला होता आम्ही. चला दाखवतो तुम्हाला. चला हे बघा मामाच्या अंगान आलेली एकवीरा आई. हे बघा त्या मंडळी बघा आता ज- पोहोचले आम्ही. जरा दाखवतो तुम्हाला. हे बघा एकविरा माते की. मंडळी जस्ट आता पोहोचले बघा पायथा मंदिराच्या ना. हे बघा पायथा मंदिर. मंदिराचा आता टाइमिंग झालेला आहे, त्याच्यामुळे बंद केलेला मंदिर. हे बघा ना आता जाता रूम एक बुक केलेला, तिथे जाता सगळी जाणार मस्तपैकी जरासा रेस्ट जाऊ, मग जेवू बिवू, मग बघू अजून काही कार्यक्रम होतं ते पण दाखवतो तुम्हाला. चला डायरेक्ट आता रूमवर भेटू. तर मंडळी हे बघा आता रूमवर पोहोचले हा ना, मामानी पकडले सरडा. हे बघा
बस बस ओके. ते काय हे होते काय? हो, पाण्या नको टाकू मामा, तिकडे इथं सोड, इथं चल, सोड इथं सोड.
सर मामा. <laughs>